वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, शैक्षणिक सल्लागार, prakashcounsellor या आपल्या शैक्षणिक उपक्रम असणाऱ्या चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. ganapatibappa Morya, Mangalmurti Morya. मंडळी, आज आपण गणेश चतुर्थी या विषयी थोडंसं अगदी थोडक्यात पण महत्वाचं असं जाणून घेणार आहोत. भाद्रपद शुद्ध चतुर्थी महासिद्धिविनायकी ganapatibappa मोरया म्हणजेच गणपतींना माझा नमस्कार आहे असं बोलण्याचा प्रघात आपल्या संपूर्ण समाजामध्ये आहे. मोरेश्वर नावाच्या गणपतीचा हा एक गणपतीचा हा खूप मोठा एक भक्त होऊन गेला. जसं पंढरपुरामध्ये ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम असा जयघोष चालतो, तसंच गणपती बाप्पांच्या बरोबर मोरयाचं नाव घेतलं जातं. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत म्हणतायत, मद भक्तानाम च ये भक्ता ते मे प्रियतमा मतः, म्हणजे माझ्या भक्तांचे जे भक्त आहेत ते मला अधिक प्रिय आहे. म्हणून आपण मोरयांना महत्वाचं स्थान देतो. गणपती बाप्पा बरोबर त्यांचं नाव जोडलेलं आहे. गणेश चतुर्थीला चंद्र पाहण्याला निषेध केलेला आहे. ह्याचं नेमकं काय कारण आहे? कारण का चंद्र ही मनाची देवता आहे. चंद्रमा मनसो जाता, चंद्र जसा कलेकलेनी वाढतो आणि कलेकलेनी घटतो, तसंच मन सुद्धा माकडासारखं इकडून तिकडे तिकडून इकडे सारखं उड्या मारत असतं. तुर्या अवस्थेपर्यंत जर मला पोचायचं असेल, जायचं असेल, तर मनाच्या चंचलतेला आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवता आलं पाहिजे. ही जी काही मनाची जी चंचलता आहे ती अधिक प्रमाणामध्ये चंचल राहून चालणार नाही. चित्त एकाग्र केलं पाहिजे. जो मनाच्या तालावर नाचतो त्या माणसाच्या जीवनामध्ये कधीही विकास होत नाही, तर अधपतनच आहे. हे चंद्रदर्शनाच्या निषेधामागचं एक महत्वाचा विषय आपल्या पूर्वजांना सांगायचा होता. गणपती म्हणजे सुख करता आहे ते, पण माझा मुलगा गणपतीच्या चेहऱ्यासारखा किंवा त्यांच्या शरीरयष्टीसारखा असावा अशी इच्छा कोणतीही व्यक्ती करत नाही. कुठलीही भगिनी, कुठलीही महिला गणपतीसारखा आपला मुलगा बनावा असं कधीही इच्छा व्यक्त करणार नाही. तरी सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपल्या पूर्वजांनी, ऋषींनी गणपतीला एवढं महत्व का दिलं असेल? प्रत्येक शुभ कार्यात प्रथम गणपतीचंच पूजन का? व्यक्तीच्या जीवनामध्ये कोणताही मंगल प्रसंग असो, अगदी मंदिरामध्ये भगवंताची प्राण प्रतिष्ठा असली तरी सुद्धा गणपती पूजनच प्रथम असतं. गणपती म्हणजे ganapati, समूहाचा पती म्हणजे नेता, जो गुणपती सुद्धा असला पाहिजे. गणपती बाह्य सौंदर्याची देवता नाही, तर आंतरिक सौंदर्याचे अमाप वैभव म्हणजे ganapatibappa आहे. काय भुललाशी वरलिया रंगा. आज संपूर्ण समाज एका ठिकाणी बाह्य अवडंबरामध्ये, बाह्य सुशोभनामध्ये बसलेला आहे, त्याच्या पाठीमागं लागलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आंतरिक सौंदर्याची देवता जी आहे त्या ganapati बाप्पा विषयी आज आपण विचार करत आहोत. गणपती बाप्पांचं जे मस्तक आहे ते हत्तीचं आहे. आता त्या सगळ्या पौराणिक कथेमध्ये जर मी गेलो तर किती वेळ लागेल माहीत नाही. अगदी short मी तुम्हाला हे विषय सांगतोय. गणपतीचं मस्तक जे आहे ते हत्तीचं बसवलेलं आहे. सर्व प्राण्यांमध्ये हत्ती हा बुद्धिमान आहे. नेता असेल किंवा तत्ववेत्ता असेल, त्याच्या जीवनामध्ये त्याच्या बुद्धीची तेजस्विता असली पाहिजे. त्याचबरोबर दुसऱ्याला जेवू घालण्याची उदारता सुद्धा असली पाहिजे. जसं की हत्तीला जर तुम्ही एखादा काही खाऊ दिला तर पहिले तो चार घास असे आपल्या सोंडेने उडवत असतो. म्हणजे माझ्याबरोबर अनेक कृमी कीटक पण जगले पाहिजे. दुसऱ्याला खायला घालण्याची दानत माणसाजवळ असली पाहिजे.